नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाकडून आज म्हणजेच 19 नोव्हेंबर 2025 रोजी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकरता 2025-26 या आर्थिक वर्षासाठी निधी वितरित करण्याबाबतचा GR काढून 200 कोटी रुपये हे मंजूर करण्यात आले आहेत. याचाच अर्थ असा होतो की ही योजना ही बंद झालेली नसून ही चालू आहे. फक्त या पोर्टलचे कामकाज हे चालू आहे आणि मागील वर्षीचे ऑडिटही करण्यासाठी हे पोर्टल सध्या बंद ठेवण्यात आलेले आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकडून मराठा समाजाला उद्योगासाठी हे पैसे देण्यात येत असतात. यामध्ये 10 लाख किंवा जास्तीत जास्त 15 लाख असे कर्जरूपी मंजूर करून त्या कर्जाच्या व्याज परतावा हा 12% प्रमाणे हा शासनाकडून म्हणजेच अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून देण्यात येत असतो. पण सध्या 3-4 महिन्यापासून हे नवीन LOI काढणे हे सध्या बंद आहे आणि बऱ्याच पहिले कर्जदार उद्योग व्यवसाय करणाऱ्या नागरिकांना किंवा मराठा समाजातील युवकांना त्यांचा व्याज परतावा मिळणे ही सध्या बंद आहे. त्यामुळे ही अफवा पसरली होती की हे पोर्टल बंद आहे किंवा ही योजनाच बंद केलेली आहे. पण शासनाकडून आज हा GR काढण्यामुळे ही योजना बंद झालेली नसून ही चालूच आहे हे सिद्ध झालेले आहे. म्हणजे शासनाने 19 नोव्हेंबर 2025 रोजी 200 कोटी या योजनेस आर्थिक विकास मंडळासाठी मंजूर करून ही योजना चालू असल्याचे स्पष्ट सांगितलेच आहे असे दिसते. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास मंडळामार्फत सद्यस्थितीत चालू असलेल्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी 2025-26 आर्थिक वर्षाकरता 750 कोटी निधी अर्थसंकल्पित मंजूर आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास मंडळास याआधी 15/7/2025च्या शासन निर्णयानुसार 300 कोटी हे देण्यात आले होते. ते म्हणजे 750 कोटीपैकी 300 कोटी हे 15/7/2025 रोजी देण्यात आले होते आणि आज म्हणजेच 19 नोव्हेंबर रोजी 200 कोटी जमा करून 750 कोटीपैकी 500 कोटी हे वितरित करण्यात आलेले आहे. त्यामुळे ही योजना बंद झालेली नसून पोर्टलचे काही कामकाज चालू आहे आणि या योजनेला संलग्न आता CSC सेंटरमधून आता व्याज परताव्याचे क्लेम करता येणार आहेत. त्यामुळे त्याचेही कामकाज चालू आहे. व्याज परताव्याचे आता CSC सेंटरला 70 रुपये द्यावे लागणार आहेत असेही शासनाने जाहीर केलेले आहे. तर मित्रांनो, ही योजना बंद झालेली नसून ही चालूच योजना आहे हे सर्व मराठा समाजातील युवकांनी लक्षात घ्यावे. धन्यवाद.